नमस्कार, नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे हेल्दी मिल्क शेक. तर त्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे. आता हेल्दी मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे काजू घेतलेले आहेत, एक 4-5 काजू घेतलेले आहेत, तसेच 4-5 बदाम घेतलेले आहेत, थोडे मनुके घेतलेले आहेत आणि इथं खजूर घेतलेले आहे आणि यामधल्या बी काढून घेतलेले आहेत. तर ह्या पण आपण यामध्ये घालूया. त्यानंतर आपण थोडेसे मगज बी टाकूया यामध्ये आणि यामध्ये दूध घालूया आणि थोडंसं भिजवून घेऊया. त्यानंतर आता इथे मी 2 केळी घेतलेली आहेत. आता या केळी पण आपण सोलून कट करून घेऊया. आता आपण मिल्कशेक बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं चारोळी घेतलेले आहेत. चारोळी हे थंड असतात, तर चारोळी आपण टाकूया यामध्ये. त्यानंतर आता ही बारीक काप करून घेतलेली केळी आहे, ही केळी पण मी टाकते यामध्ये. त्यानंतर इथं मी ओट्स घेतलेले आहेत, ते ओट्स पण घालूया आपण. थोडासा मी इथं गुलकंद घेतलेला आहे, तो पण घालूया. हा एकदम डार्क कलरचा गुलकंद आहे. त्यानंतर आपण हे वाटीत भिजायला ठेवलेले जे साहित्य आहे ते घालूया यामध्ये. आता हे थोडंसं मिक्सरला आपण अगोदर फिरवून घेऊया. थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, आता त्यामध्ये दूध घालूया. तर आता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की ते मस्त हेल्दी मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. तर आता मी ग्लासमध्ये काढून घेते. तर आता मी मिल्कशेक ग्लासमध्ये काढून घेतलेला आहे. असे छोटे छोटे छान ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. त्याच्यावर थोडंसं डेकोरेशनसाठी बदामाचे काप टाकते.
नंतर थोडासा पिस्ता पण घालते त्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे, अगदी हेल्दी झालेला आहे. आणखी थोडासा मध पण टाकूया यावरती. मस्तच दिसत आहे. तर अशा पद्धतीने अगदी टेस्टी आणि हेल्दी आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. यामध्ये मी ओट्सचा वापर केलेला आहे, तर ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहे. त्यामध्ये फायबर्स असतात भरपूर अगदी, आणखीन तसेच झिंक पण त्यामध्ये आहे आणि मॅग्नेशियम आहे. त्यामुळे हा मिल्कशेक एकदमच हेल्दी झालेला आहे. तर कसा झाला तो कमेंट करून सांगा, तुम्ही पण करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.